सांगलीत हातगाड्यावर बसून दलित महासंघाचं आंदोलन. फेरीवाल्यांवरील कारवाईच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. महापालिका प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. फेरीवाल्यांवर अन्याय करणाऱ्यांवर कारवाईची मागणीही करण्यात आली. सांगलीत फेरीवाल्यांच्यावरील कारवाईच्या निषेधार्थ हे आंदोलन पुकारण्यात आलं.
सांगली महापालिकेकडून फेरीवाल्यांच्यावर सुरू असणाऱ्या आंदोलनाचा निषेध करत आज दलित महासंघानं अनोखं आणि लक्षवेधी आंदोलन केलेलं आहे. ज्या हातगाडी चालकांच्यावर महापालिका कारवाई करत आहे अशा हातगाडी चालकांचं समर्थन करत त्यांच्या न्यायासाठी आज दलित महासंघ रस्त्यावर उतरलेला आहे आणि रस्त्यावर उतरत असताना या दलित महासंघानं अनोखा आणि लक्षवेधी असं आंदोलन केलंय. ते म्हणजे त्या हातगाड्या त्यांनी आज आंदोलनात आणलेल्या आहेत आणि हातगाड्या महापालिकेसमोर लावून त्यांनी महापालिका प्रशासनाचा हा निषेध केलेला आहे, या कारवाईचा निषेध केलेला आहे. या कारवाई या कारवाईमुळे गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, भिकेला लागलेले आहेत आणि त्यामुळे ही कारवाई थांबवावी आणि या कारवाईच्या अनुषंगानं न्यायालयाचा जो आदेश आहे त्या न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे फेरीवाल्यांचं पुनर्वसन व्हावं, अन्यायी कारवाई थांबवावी यासाठी दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कारण फेरीवाले असतील, हातगाडी चालक असतील, यांच्या हातावरची पोटं असतात, अनेकांची चार चार दिवस चुली पेटल्या नाहीत असा आरोप त्यांचा आहे. मात्र यामध्ये मार्ग नाही निघाला तर सांगलीमध्ये फेरीवाले आणि महापालिका यांच्यामधील संघर्ष आणखीन बळावण्याची शक्यता आहे. दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.